जन्मला कृष्ण गोकुळी जन्मला, दुष्टा चळका पुसटला. होता कृष्णाचा अवतार, आनंद करीती घरोघर. सदा नामवाचे गाती, प्रेमी आनंदे नाचती. होता कृष्णाचा अवतार, आनंद करीती घरोघर. तुका म्हणे हरती दोष, तुका म्हणे हरती दोष, आनंदाने करती घोष. होता कृष्णाचा अवतार, आनंद करीती घरोघर. पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संतांचे,
दुसरे चरण संताचे, दुसरे चरण संताचे.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा. निवृत्ती उदारा सोपानदेवा, मुक्ताबाई नमुनी आद्यत्रय जननी देवाची. शरण शरण एकना, शरण शरण
एकनाथा, शरण एकनाथा, शरण एकनाथा,
शरण एकनाथा, शरण शरण एकनाथा, शरण एकनाथा, शरण शरण एकनाथा.
पायी माता देवीला, पायी माता देवीला, आ पायी माता देवीला, नका पाहू गुण दोष, नका पाहू गुण दोष, नका पाहू गुण दोष, झालो दास पायाचा.
पायी माता देवीला, पायी माता देवीला, हे पायी माता देवीला,
नका पाहू गुण दोष, झालो दास पायाचा,
झालो दास पायाचा, झालो दास पायाचा.
नमो सद्गुरु तुक्या ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मस्तक माझा पायावरी. या वारकरी संतांच्या जयांचे केले स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण, तेच वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी. आता कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला, दुष्टा चळका बसुटला, होता कृष्णाचा अवतार, आनंद करीती घरोघर. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता घेतलेला जो अभंग आहे तो जगदवंदन संत सम्राट महाराष्ट्र भूषण वैराग्य महामेरू जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा काला या प्रकरणातील हा अभंग असून या अभंगातून जगद्गुरु तुकाराम महाराज भगवान परमात्मा अवतीर्ण झाल्यानंतर काय परिस्थिती निर्माण झाली त्याचं वर्णन करतात. महाराज म्हणतात कृष्ण गोकुळी जन्माला, भगवान श्रीकृष्ण परमात्मा गोकुळामध्ये जन्माला आले. त्याच्यामुळं काय झालं, दुष्टा चळका सुटला, दुष्टांना थरकाप सुटलेलं, दुष्टा दुष्टांना भीती निर्माण झाली. असे भगवान परमात्मा होता कृष्णाचा अवतार, त्या भगवान परमात्म्याचा अवतार झाल्यानंतर आणि आनंद करीती घरोघर सर्व आणि गोकुळवासी मंडळी, भक्त मंडळी, सज्जन मंडळी घरोघरी आनंद साजरा करू लागली. कसा करतात, सदा नाम वाचे गाती, नेहमी वाचने नाम गायचे, प्रेमाने नामस्मरण करणे, प्रेमाने आनंदाच्या भरामध्ये ते आणि नाचाचे, प्रेमे आनंदी नाचते, प्रेमाने आनंदाने नाचायचे, वाचेने आणि आणि त्या ठिकाणी प्रेमाने नामस्मरण करायचे. आणि असं का करतात, त्याचं फळ काय आहे त्यांना, तर तुका म्हणे हरती दोष, जे जीवनातले दोष आहे, पाप आहे, ते पाप भगवान परमात्म्याचं नामस्मरण केल्यानंतर ते पाप अनेक प्रकारचे दोष असतात, ते सगळे दोष नष्ट होतात. म्हणून तुका म्हणे हरती दोष आनंदाने करते गोष्टी, आनंदाने भगवंताचा जय जयकार करतात, नामस्मरण करतात, असा अभंगाचा शब्दाचा अर्थ विधाला. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी काही पर्याय द्यायचा तो म्हणजे असा असं असणारं सुंदर प्रकारचा आणि ज्याला प्रतिष्ठान पूर्वीचं नाव आता पैठण, ज्याला आणि दक्षिण काशी असं म्हणतात. या दक्षिण काशीमध्ये हा गोदावरी मातेच्या तीरावर नाथ महाराजांच्या सानिध्यामध्ये, हा गावमारांच्या पवित्र अशा आणि भूमीमध्ये आणि जगद्गु जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा वैकुंठ गमन सोहळा अर्थात तुकाराम महाराज बीज आणि शांतिब्रह्म श्री संत एकनाथ महाराज यांच्या जलसमाधी सोहळ्यानिमित्तानं हा आणि प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी हा अखंड हरिनाम सप्ताह श्रीमद भागवत कथा ज्ञान यज्ञ हा सर्व भगवंताच्या कृपेने साधू संतांच्या आशीर्वादाने परमपूजनीय गुरुवर्य मारुती बाबा कुऱ्हेकर यांच्या आशीर्वादाने, परमपूजनीय गुरु रखमाजी महाराज नवले यांच्या आशीर्वादाने, अनेक साधू संत त्या सर्वांच्या आणि आशीर्वादाने हा अखंड हरिनाम सप्ताह आमच्या हरिभक्तीपरायण परम परमपूजनीय आदरणीय विश्वनाथजी महाराज पवार यांच्या आणि शुभ हस्ते यांच्या कुशल अशा मार्गदर्शनाखाली याही वर्षी मोठ्या आनंदाने आणि संपन्न झाले. त्यातील आजची काल्याची सेवा आहे. विठाला विठाला. अनेक संतांचे आशीर्वाद या कार्यक्रमाला आहे. अनेक थोर थोर विद्वान मंडळी या ठिकाणी येऊन आणि ज्ञानदान करून जातात. आणि म्हणून आजची जी सेवा आहे ते परमपूजनीय आमचे विश्वनाथ महाराज पवार यांनी माझ्याकडे दिलेली आहे. मी सांगतो त्यांना, म्हणतो महाराज तुम्हीच करीत जा सेवा, पण ती मात्र आणि प्रेमाने माझ्याकडे देता. आणि याही वर्षी तर अशी अडचण आली, एक तर माझं डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, एक महिनाच पूर्ण झाला. म्हटलं कसं काय करावं, तर मी डॉक्टरला विचारते, म्हणे काय करा, काही हरकत नाही. पण तरी मी आणि एक तर ऑपरेशन आलं, पुन्हा तब्येत खराब होती. कालपासून नाथ महाराजांच्या कृपेने थोडं बरं वाटलं. म्हणलं नाथ महाराज करा बरं, दोन कीर्तनकार गैरहजर राहिले म्हणलं, आता माझी तरी गैरहजर राहू देऊ नका म्हणलं. नाथ महाराजांनी विनंती ऐकली आणि त्यांनी कृपा केली. तर मी म्हणलं आमची पूजनीय श्री भागवताचार्य श्रीकांत महाराज म्हणलं, त्यांना म्हणलं तुम्ही करा कार्यक्रम, ऐकू द्या म्हणलं, आमचं नेहमीच ऐका तुम्ही, ऐकू द्या. बाबांना म्हणलं तुम्ही करा, नाही म्हणले तुमची सेवा तुमची जेवढं जमन तेवढं तुमची सेवा तुम्हीच करा. सेवके करावे सांगितले का विठाला विठाला. आता त्यांची त्या ठिकाणी आज्ञा आणि शांती ब्रह्मनाथ महाराजांची सेवा आहे, तुकाराम महाराजांची सेवा आहे. म्हणून हा सेवेचा योग या ठिकाणी माझ्याकडे आणि बऱ्याच वर्षापासून महाराजांनी दिलेला आहे. जोपर्यंत भगवंताची इच्छा, महाराजांची इच्छा, तोपर्यंत भगवान आपल्याकडून करून घेईल. म्हणून सेवेसाठी या ठिकाणी महाराजही उपस्थित आहे. आमचे हरिभक्ती पारायण पूजनीय भागवताचार्य श्रीकांत महाराज तेही उपस्थित आहे. आमचे हरिभक्ती पारायण मृदंग सम्राट अविनाश महाराज तेही आणि कार्यक्रमाला सात दिवस उपस्थित आहे. सर्व कार्यक्रम कार्यक्रमाला ते उपस्थित आहे. इकडे आमचे हरिभक्ती पारायण दत्ता महाराज आहे. संगीत विशारद आमचे हरिभक्तीपरायण नामदेव महाराज आहे. बाबांचं नाव सावंत महाराज आहे. नंतर महादेव महाराज आहे. आणि आमचे त्या ठिकाणी गण आदरणीय गणेश महाराज, पुन्हा महादेव महाराज, त्याच्यानंतर आमचे श्रीकांत महाराज यांच्या संस्थेतले सगळे विद्यार्थी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. त्याच्यानंतर आमचे हरिभक्ती पारायण परमस्नेही आदरणीय आज एक ठिकाणी सुंदर प्रकारचा काकडा करतात, कीर्तनामध्ये विना घेतात आणि बाकीची सुद्धा आणि त्या ठिकाणी सेवा करतात. अशी आमचे नारायण बाप्पा काकडे, काकडे कंडारी, पुन्हा त्यांची जोडदार असणारे आमचे राम महाराज काकडे, काकडे कंडारी, तेही त्या ठिकाणी काकडीसाठी हजर झाले. त्यांना पहिल्यापासून यायचं होतं, पण काही घरगुती अडचणीमुळे येता आलं नाही. तरी पण ते दोन काम सोडून ते आणि रात्री तिथून दोन वाजता निघाले, तपासला इथं काकड्याला हजर झाले. तीन तासाचा प्रवास त्यांनी फक्त रात्रीच केला. कशासाठी? तर आपल्याला नाथपणाच्या दरबारामध्ये काकड्याची सेवा घडावी आणि म्हणून त्यांचं आडनावही काकडे आहे आणि ते काकड्याची सेवा सुद्धा करतात. नाही तर काकडे आडनाव असल्यावर काकडा करायची काही गरज नाही आहे की नाही, पण तरी पण ते काकडा करतात. असं सुंदर प्रकारे सर्व आणि विद्यार्थी मंडळी, आमचे आदरणीय गंगूताई आहे आणि तुम सर्व देववृक्ष होते, माता भगिनी आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये आजची ही जी सेवा आहे आपण आणि बा शांतिब्रह्मनाथ महाराजांच्या आठवण काढण्याचा प्रयत्न करू. विठाला त्यांचे जोडदार विठ्ठलाबा तेही आले होते, गेले आज समजा त्यांनी दोन तीन दिवस काकडा गेले. सुंदर प्रकारचं आमचं साऊंड सिस्टीम आहे, सुंदर आवाज आहे असं आणि सुंदर प्रकारचा युग आहे. वातावरण आणि दरवर्षीपेक्षा यावर्षी सुंदर असं वातावरण आहे. पण कार्यक्रम देखील आणि सुंदर आणि या ठिकाणी होत असतात. आणि त्याच्यानंतर महाराजांना सर्व कावसानकर मंडळी, त्यांची शिष्य मंडळी, भक्तमंडळी सगळं सहकार्य करतात. आमचे हे भाऊ तर फारच सहकार्य करतात, त्यांना भरपूर त्यांचं सहकार्य असतं. मी आल्यापासून मलासुद्धा भरपूर त्यांचं आणि चालू हे आणायचं का ते आणायचं का, मला मला जे जमतं तेवढंच आणा म्हणलं, तुमची इच्छा भरपूर आहे. तर असं सुंदर आणि बाबांची सेवा करतात. आणि असं आहे <clears throat> संतांची सेवा केल्यानंतर ती वायाला जात नाही बरं का. संसारातलं केलेलं आणि कामाला येत नाही, पण संतांची सेवा केलेली वायाला जात नाही, ती फलं देत असते. म्हणून तुका नाथ महाराज म्हणतात, गाली संतांशी आसनी पूजा करी काया वाचा मनी, एका जनार्दनी जाणे इच्छिले ते पूर्वी. संत महात्मे आपली इच्छा पूर्ण करतात त्यांची सेवा केल्यानंतर. पण इच्छा मात्र सात्विक पाहिजे, नाही तुम्ही संतांची सेवा करता करता म्हणले महाराज, म्हणले काय, म्हणले आमची इच्छा पूर्ण करा, म्हणले काय, म्हणजे आमच्या शेजारचं दोन एकर आहे तेवढं त्याला एकाची बुद्धी होऊ दे म्हणले, म्हणजे तेवढं दोन एकर घ्या. अशा इच्छा नाही पूर्ण होणार. विठाला विठाला सुंदर सेवा साधन करतात. आणि आमचे सुदाम भाऊ आहे की नाही, सुदामांना यांची तर खूपच रात्रंदिवस स्वयंपाकाला तेच आचार्य बघायचं कामच नाही. त्यांच्या हाताखाली काही ठराविक मंडळी असतात, पण त्यांची मात्र एकल्याची सेवा काय आहे, अखंड त्यांची सेवा चालू आहे. कोणी असो कोणी असो त्यांची सेवा चालूच आहे. जसा सप्ताह सुरू होतो सप्ताहाच्या अगोदरपासून त्यांची सेवा चालू आहे, बाकीची आहे पण त्यांची सेवा तनाने मनाने धनाने सर्व प्रकार त्यांची आणि सेवा आहे. आजचा जो महाप्रसाद आहे तो त्यांचाच आहे. हा सुंदर प्रकारचा महाप्रसाद बुंदी मसाला भात करतात आणि नाथ महाराजांची कृपा त्यांच्यावर आणि होत चाललेली आहे. रात्रीची सुद्धा स सुंदर पंगत सर्व गावाला बाकीची मंडळी आहे की नाही, एवढं कोण करतो काय <clears throat> वारकरी म्हणलं तर लय झालं तर वरण पोळी आहे की नाही, एखाद्याला वरण जमत नाही तर बाबा डाळ करते मग आहे की नाही, <laughs> एखादा पिठलं जमत नाही बेसन करते. याच्यावर काय त्यांना माहिती, त्यांना असं वाटतं की वारकरी हे वरण आणि बेसनाचे स्पेशालिस्टच आहे, त्यांना दुसरं काही चालत नाही. पण सुंदर प्रकारच्या पंक्ती केल्या प्रकार रात्रीची पंगत तर त्या ठिकाणी पुरणपोळ्या आहे की नाही, कुरडे पापड भजे सगळे अशी जसं आणि जावायला त्या ठिकाणी पंगत करावी, जेवण करावं, तसं सर्व वारकरी मंडळीला त्यांनी आणि सुंदर प्रकारचं रात्री जेवण केलेलं आहे. जावायला कोणीच करीन महाराज, कारण नाही केलं तो भांडण धरू शकतो शेतीसाठी, आहे की नाही, संपत्तीसाठी. वारकऱ्याचं काय, वारकरी काय करणार आहे, काही खाऊ घातलं तरी नाही. पण याला खरं वारकऱ्याविषयी प्रेम मानतात. विठाला विठाला म्हणून सुंदर पण कोणी जलेबी, कोणी काही काही दोन दोन भाज्या अशा सुंदर पंक्ती सर्वांनी केलेले. आणि असं म्हणलेले अन्नदानम महद्दानम, बाकीच्या सगळ्या दानापेक्षा अन्नदान अति महत्त्वाचं आहे. आणि ज्ञानदानम तत्परम, ज्ञानदान सगळ्यापेक्षा श्रेष्ठ आहे. परंतु ज्ञानदानाच्या अलीकड जर श्रेष्ठ त्या ठिकाणी दान असेल तर ते अन्नदान आहे. माऊली म्हणतात तीन म्हणावे साधारण अन्न ब्रह्मरूपदान, जे जीवन हेतू कारण विश्वाय अन्नात भवंती भूतानी पर्जन्यात अन्न संभव, सर्व अन्नापासून आहे. आणि म्हणून असं अन्नदान आहे की नाही, भजन महत्त्वाचं आहे, पण भजनाच्या अगोदर भोजन लागतं तर भजन होईल, भोजन असलं तर भजन कसं काय होईल मग? भजन होणार. राम म्हणायचं पोटातच काही नसलं तर राम म्हणायच्या ऐवजी लांबच येईल, नाही की नाही, राम येणार नाही. म्हणून भोजनसुद्धा अति महत्त्वाचं आहे. आणि असे मंडळी या हे अन्नदान म्हणजे नाथ महाराजाला अन्नदान होत आहे. आणि नाथ महाराज जे वारकरी आणि नाथ महाराज स्वरूप पाहून त्यांना अन्नदान करायचं निश्चित. आणि नाथ महाराज आपल्या कृपा केल्याशिवाय राहणार राहणार नाही. अन्य अन्य ठिकाणचं अन्नदान वेगळं आणि क्षेत्रावरील अन्नदान अति महत्त्वाचं असतं. ते भजन करणाऱ्याच्या, कीर्तन ऐकणाऱ्याच्या मुखामध्ये ते अन्नदान जात असतं. आणि म्हणून हे अन्नदान अति महत्त्वाचं आहे. विठाला विठाला. बाकीच्या दानापेक्षा अन्नदानाला फार महत्त्व आहे. म्हणून सर्व मंडळी, काही बाहेरची काही गावातली मंडळी अन्नदान करतात, वर्गणीसुद्धा देतात. नाथ महाराजांचा उत्सव आहे म्हणून वर्गणी देतात, कोणी पाचशे, कोणी हजार, कोणी दोन हजार, कोणी कोणी आणि पाच पाच हजार आणि त्या ठिकाणी वर्गणी देतात. चार हजार, पाच हजार. गावचे सरपंच, विद्यमान सरपंच यांनी पाच हजार वर्गणी देऊन दिलेली. मंदिराचं काम धरलेलं आहे. आता त्या ठिकाणी स्लॅब पूर्ण पडलेलं आहे, फक्त आता शिखराचं काम बाकी आहे. ते करतील अन्य लोक सहकार्य, असं ते आणि काम पूर्ण होणारच आहे. एकंदर सांगण्याचं आणि त्या ठिकाणी एवढंच आहे, विषय एवढा आहे की सर्व मंडळी आणि बाबांना सहकार्य करतात आणि म्हणून सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम चालू आहे. आणि एकल्याच्याने काय होतं, एकल्याचा नव्हे खेळ आहे की नाही. म्हणून मेळ मेळविला तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदी. गदारोळी नाही बरं का, गदारोळी आनंदी, असा आनंदाने कार्यक्रम चालू आहे. काय एकला माणूस काय करणार आता, बाबा एकले काय करणार आहे, कोणते महाराज असले ते एकले काय करणार आहे, तुम्हाला माहीत आहे. एखादा माणूस वारला तर त्याला किती जण लागतात? हां, चार जण लागतात आहे की नाही? हां, नाही म्हणले ते गरीबालाच लागतात फक्त, श्रीमंताला लागत नाही म्हणले. श्रीमंत मेला की आपोआपच जातो तो स्मशानभूमीमध्ये, असं काही आहे का? नाही. श्रीमंत असो का गरीब असो, हे चार खांदे गरीब प्रत्येकाला लागतातच. तसं आणि त्या ठिकाणी किती मोठे महाराज जरी असले तरी बाकीचे सहकार्य लागतंच. हा काम त्या मंडप उभा करायचं म्हणलं याला सगळे हे साहित्य बाकी साहित्य लाग लागतं.
तंबू उभा करायचं म्हणलं त्याला त्या ठिकाणी तणाव खुंट्या वगैरे सगळं लागत असतं. तसं कार्यक्रम करायचं म्हणलं की सगळ्याचं सहकार्य लागत असतं. तनाने मनाने धनाने सर्व प्रकारे सहकार्य केल्यानंतरच आणि तो कार्यक्रम होत असतो. विठाला विठाला. म्हणून आमच्या बाबांना पवार बाबांना सगळे मंडळी सहकार्य करतात. त्यांचं जीवन आता मी सांगावं असं काही नाही, तुम्हाला माहीत आहे वैराग्याची मूर्ती म्हणतं पुतळे आमचे पवार बाबा आहे. आता पण आता खोली झाली त्यांना, पहिले होते आता खोली झाली, ती खोली बांधली चौकून, पण आज किती वर्ष झाली त्या खोली बांधून अजून त्याला प्लास्टर नाही. आणि त्यांना काय जसं असन तसं त्यांचे काही
भक्त ऐसे जाना जे देहे उदास, भक्त ऐसे जाना जे देहे उदास.
भक्त ऐसे जाना जे देहे उदास, भक्त ऐसे जाना जे देहे उदास.
गेले आशा पास निवारुनी, गेले आशा पास निवारुनी, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
गेले आशा पाश निवारुणी, गेले आशा पाश निवारुणी, विषय तो त्यांचा
झाला नारायण,
विषय तो त्यांचा झाला नारायण.
भक्तायशी जाना जे देही उदास किंवा अनपेक्ष शुची दक्ष उदासीनो गतव्यतः किंवा निरपेक्ष मुनिम शांतम निर्वैरम समदर्शिनः, असं त्यांचं जीवन आहे. काय नाही, आलं आलं गेलं गेलं, त्याचं काही हे नाही. मी त्या दिवशी खोलीमध्ये झोपलो, म्हणलं खालून काय टोचायला लागलं मला, पण मी असा हात घातला तर ते सिमेंटचं असं वळण केलेलं होतं. म्हणले वळण आत कसं काय आलं? मग लक्षात आलं खिडकीतून पाणी येत होतं, म्हणून ते आत वळण करून इकडं कवाडाकडं पाणी काढून दिलं. असं त्यांचं जीवन. पण आता त्यांचं पण आपल्यासारखे लक्षात थोडंफार घ्यायला पाहिजे नाही की नाही. आणि तुम्ही गाव गावसांच्या गा मंडळींना महिला मंडळींना म्हणत घेतलं तर ते ताबडतोब होऊ शकतं आहे की नाही. काय काय नाही, दीड दीड हजाराची पाच पाचशे जरी दिली तरी ते काम होऊ शकतं. विठाला विठाला. प्लास्टर सुंदर खिडकी हे ते त्यांच्या पुरता निवारा होणं आहे. जरी संत महात्म्यास जरी निर्वाहापुरती अन्नाच्छादन आश्रमाशी स्थान गोपी गुहा गरज असते प्रत्येकाला, याची काय गरज आहे म्हणून असं त्यांचं जीवन. पण तुम्ही सगळे आणि सहकार्य करतात, राहण्याची थोडीशी अजून चांगली व्यवस्था त्यांची व्हायला पाहिजे. आम्ही सहकार्य करू असं नाही तुम्हाला सांगतो, असं काही नाही, आम्ही सुद्धा सहकार्य करू. म्हणून एक हो चांगलं आणि सो व्हायला पाहिजे. पण असं त्यांचं जीवन त्यांच्या शुभ हस्ते त्यांच्या कुशल मार्ग मार्गदर्शनाखाली अनेक वर्षापासून पहिला तिकडं पैठणमध्ये व्हायचा बसस्टँडजवळ, आता इथं आणखी अनेक वर्षापासून कार्यक्रम सुरू आहे आणि आज त्या कार्यक्रमाचा समारोप आहे सुंदर प्रकारचा. आणि आमचे श्रीकांत महाराजांनी सुंदर भागवत सांगितलेले. मी भागवत ऐकतो, पण त्या भागवतामध्ये बरेच भागवतकाराचे म्हणजे नव्याण्णव टक्के भागवत असे आहे की त्याच्यामध्ये एकही श्लोक येत नाही. मला असं वाटतं त्या भागवतकाराला भागवताला श्लोकाची अलर्जी आहे का काय म्हणून एकही श्लोक येत नाही. पण मी महाराजाचे भागवत ऐकले, अनेक प्रकारचे श्लोक भागवतामध्ये ते आणि उच्चारण करतात आणि तेच खरं भागवत आहे. म्हणजे नुसते फक्त कथा नाही, त्याचे श्लोकसुद्धा आणि काही थोडे का होईना श्लोकाचा उच्चार व्हायला पाहिजे. महाराज सुंदर प्रकारचं आणि श्लोकाचं वाचन करून सुंदर भागवत सांगतात. असं त्यांच्या जीवनामध्ये भगवंताची कृपा हो, नाथ महाराजांची कृपा हो, अशी नाथ महाराजांच्या चरणी प्रार्थना. हा त्या ठिकाणी सेवेकरता घेतलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा कृष्ण गोकुळी जन्म.